खांद्यावर उंचावणाऱ्या भगव्या पताका, टाळ मृदुंगांचा निनाद, माऊली नामाचा गजर आणि अधूनमधून मृग नक्षत्राच्या पडणाऱ्या सरी अंगावर झेलत पांडुरंगाच्या दर्शनाची आस लागलेले लाखो वारकरी आळंदीत माऊलींच्या प्रस्थानास दाखल झाले आहेत. या सुख सोहळ्यात सहभागी झालेल्या वारकऱ्यांच्या मुखातून येणाऱ्या माऊली नामाच्या अखंड जयघोषाने अलंकापुरी भक्तिमय झाली आहे. शनिवारी माऊलींच्या पालखीचे प्रस्थान दुपारी 4 ते सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास आळंदीतून पंढरीकडे होणार आहे. अवघं क्रिकेट विश्व ज्या क्षणाची गेल्या महिन्याभरापासून आतुरतेनं वाट पाहत होतं तो क्षण आता अगदी काही तासांवर येऊन ठेपलाय. भारत आणि दक्षिण आफ्रिका संघ आज शनिवारी T20 cricket world cup स्पर्धेच्या जेतेपदासाठी आमने सामने येत आहे. उपांत्य लढतीप्रमाणेच या लढतीवरही पावसाचं सावट आहे. मात्र भारतीय संघ जगत जेतेपदाचा दुष्काळ संपवण्यासाठी तर दक्षिण आफ्रिका संघ पहिल्या वहिल्या जगत जेतेपदासाठी उत्सुक आहे. महाड ते किल्ले रायगड मार्गावर शाळकरी विद्यार्थ्यांसह नागरिकांचा धोकादायक प्रवास सुरूच आहे. नदीपात्रातून काढलेल्या रस्त्यावरून पाणी वाहत असतानाही वाहनांची ये जा सुरू असते. लाडवली येथील नदीपात्रातील रस्त्यावर आलेल्या पाण्यातून निघालेल्या शाळकरी विद्यार्थ्यांच्या बसचा व्हिडिओ समोर आलाय. अशा प्रकारच्या पावसामुळे चिमुरड्या विद्यार्थ्यांचे जीव धोक्यात आले आहेत. यापूर्वी काढलेला एक मार्ग पाण्याबरोबर वाहून गेला असताना असे धाडस का केलं जातंय असा प्रश्न उपस्थित होतोय. अशा प्रकारे पालक वर्गात भीती निर्माण होतीये आणि संतापाचं वातावरण आहे. पुण्यात रिक्षा आणि ट्रॅव्हल्सचे भाडे नाकारणाऱ्यांवर कारवाई होणार आहे. आता थेट व्हॉट्सअपवर तक्रार करता येणार आहे. Pune प्रादेशिक परिवहन विभागाकडून तक्रारीसाठी व्हॉट्सअप क्रमांकाची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. भाडे नाकारणे, मीटरपेक्षा जास्त भाडे घेणे, खाजगी ट्रॅव्हल्सकडून घेण्यात येणारे जास्तीचे तिकीट याला चपराक बसणार आहे. सकाळच्या सुमारास वानवडी येथे व्यायामासाठी बाहेर पडलेल्या काही मुलांसह बाईकस्वार महिलेला एका भरधाव टँकरने धडक दिल्याची घटना घडली. सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. या दुर्घटनेत महिलेसह काही मुले जखमी झाली आहेत. धक्कादायक बाब म्हणजे अपघातग्रस्त टँकर केवळ 14 वर्षीय मुलगा चालवत असल्याची माहिती मिळते.
समृद्धी महामार्गावर रात्री 11च्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या अपघातात 6 जणांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. नागपूरकडून मुंबईकडे जाणाऱ्या इर्टिका कारला डिझेल भरून रॉंग साईड येणाऱ्या स्विफ्ट डिझायर कारने धडक दिल्याने हा भीषण अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. महिला अल्पवयीन मुलींवरील अत्याचारात दिवसेंदिवस वाढ होतेय. बाललैंगिक अत्याचाराच्या घटनेत 6% वाढ झाली आहे. विनयभंगांची सर्वाधिक घटना मुकुंदवाडी MIDC Waluj Thane हद्दीत घडल्या आहेत. मुलींच्या लैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्यांमध्ये सुमारे 70 ते 80% मुली मेडिकल करण्यास नकार देतात. त्यामुळे लैंगिक अत्याचाराऐवजी केवळ फूस लावून पळवण्यासंबंधीची कलमे लावण्यात येत आहेत. हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील गिरगाव येथील 5 ते 6 शेतकऱ्यांच्या खात्यातून मोठ्या प्रमाणात पैसे काढून घेतल्याचा प्रकार समोर आलाय. त्यामुळे आता व्हॉट्सअपवरील कोणतीही लिंक ओपन करण्यापूर्वी काळजी घेण्याची गरज निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांचे पैसे कधी मिळणार याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलंय. बैलगाडा शर्यतीच्या बैलाच्या खरेदीवरून काकडे आणि रणजित निंबाळकर यांच्यात झालेल्या वादातून रणजित निंबाळकर यांच्यावरती पिस्तुलातून गोळीबार करण्यात आला होता. यामध्ये रणजित निंबाळकर हे गंभीर जखमी झाले होते. त्यांच्यावर पुण्यातील रुबी रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. दरम्यान उपचार सुरू असताना त्यांचा रात्री मृत्यू झालाय. पालखी सोहळ्यानिमित्त पुण्यात वाहतुकीत बदल करण्यात आले आहेत. पालखी मार्गावरील मुख्य रस्ते रविवारी बंद असणार आहेत. गणेश खिंड रस्ता, FC college road, Lakshmi रस्ता, टिळक रस्ता, शास्त्री रस्ता वाहतुकीसाठी बंद राहणार आहे. रत्नागिरीतल्या एका रहिवासी इमारतीतील वेश्या व्यवसायावर चिपळूण पोलिसांनी कारवाई केली आहे. 2 महिलांसह 2 पुरुष ग्राहकांना पोलिसांनी पकडलंय. या प्रकरणात 2 एजंटपैकी एक फरार आहे. सांगलीच्या खानापूर तालुक्यातल्या नागेवाडीचे सुपुत्र कुमार केसरी पैलवानाने आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार आता समोर येतोय. सूरज कुमार निकम असं या तरुण पैलवानाचं नाव आहे. राहत्या घरामध्येच पैलवान सूरज कुमार यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय. मात्र ही आत्महत्या नेमकी कोणत्या कारणातून झाली आहे ते अद्याप स्पष्ट होऊ शकलेलं नाहीये. मात्र पैलवान सूरज यांच्या आत्महत्येच्या घटनेमुळे जिल्ह्यातील कुस्ती क्षेत्रावर शोककळा पसरली आहे.
देवगड तालुक्यात गुरुवारी वादळी वाऱ्यासह झालेल्या मुसळधार पावसाचा फटका मनचे गावाला बसला. मनचे देऊळवाडी येथील एका राहत्या घरावर नजीकच्या डोंगराचे दगड कोसळून घराचे नुकसान झाले. डोंगराची दगड कोसळल्याने त्यांच्या घराचे आणि घरातील साहित्याचं सुमारे 71,440 रुपयांचं नुकसान झालंय. मात्र सुदैवाने कोणालाही दुखापत झाली नाहीये. या घटनेनंतर त्या घरातील कुटुंबाला नजीकच्या घरात स्थलांतरित करण्यात आले. या भागात पडझड होऊन सुमारे 1,10,000 रुपयांचं नुकसान झालंय. दरवर्षी पावसाळ्यात रेल्वे रुळावर पाणी साचल्यानंतर अनेकदा पॉइंट फेल्युअर्सच्या घटना घडतात. त्यामुळे रेल्वे वाहतूक विस्कळीत होते. मात्र आता मध्य रेल्वेने पावसाळ्यात पॉइंट फेल्युअर्सच्या घटना होऊ नयेत म्हणून पॉइंट मशीनमध्ये अद्ययावत उपकरणं बसवली आहेत. मध्य रेल्वेवर ओळखल्या गेलेल्या 231 पूरप्रवण ठिकाणी हा बदल करण्यात आलाय.